गेला. आणि आज एक तरुण तडफदार चांगला युवा पोरगा मयूर कुबडे नावाचा गमावला गेला. आणि पुढं असं कुठेही होऊ नये. या रस्त्यात ज्या काही त्रुटी आहे, जेव्हा केव्हा साधारणपणे आम्ही मागणी जर करतो तेव्हा नेहमी आम्हाला उत्तर एक मिळते, हा हायवे आहे, याच्यावर ब्रेक लावता येत नाही. त्या ठिकाणी आम्ही कुठं शांत झालो होतो, पण त्यांचं ऐकून आम्ही आपले जीव किती गमवावं ही मानसिकता आमच्या मनात तयार झाली. आणि म्हणून आता आम्ही शासनाकडे दाद मागितल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही प्रेमानं दाद मागत आहोत का साहेब, आम्ही इतके लोक आलो, रस्ता रोखण्याचा प्रयत्न केला, पण जर शासनाचे डोळे याच्यानं उघडले नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि या रस्त्यावर ब्रेकर, आमच्या ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या, आम्ही काही आगाऊच्या मागण्या मागत नाही. येथे स्पीड ब्रेकर असावं, किमान त्या गोल राऊंड पासून 100 मीटरच्या अलीकडे पासून स्पीड ब्रेकर असावं, इथे सिग्नलची व्यवस्था असावी, इथे फलक असावे, इथं कॅमेरे असावे आणि अशा अनेक मागण्या या ठिकाणी आम्ही आपल्या लेखी निवेदनात दिल्या आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी सर्व गावकरी, हा विषय पक्षाचा नाही, हा विषय जातीचा नाही, जात पात धर्म पंथ सगळे लोक एकत्र करून, सगळ्या पक्षाचे लोक एकत्र करून, सगळे माणूस म्हणून या ठिकाणी आणि गरजू लोक म्हणून या ठिकाणी उपस्थित झालो. कृपया याची नोंद घ्यावी. आमची पोलीस प्रशासनाला आणि तहसीलदार लोकांना साहेबांना सुद्धा हीच विनंती आम्ही केली होती का साहेब आमची दखल घ्या. मी पोलीस अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो की आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आम्हा लोकांना सुद्धा सुरक्षित ठेवण्याचं काम या ठिकाणी पोलीस वर्गाने केलं. यामुळं आम्ही पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा अभिनंदन करतो.
उपस्थित अपघातग्रस्तांचे नातेवाईक, Gumgaon, कोतेवाडावासी, आजूबाजूच्या गावातील नागरिक बंधूंनो,
मागे या ना, तुम्ही मागे या ना.
काल आमच्या येथील
मागे या ना. तुम्ही समोर या.
काल आमच्या जो कॉलेज शिकणारा होता, काल दुपारला परीक्षा द्यायसाठी तो कॉलेजमध्ये जात असताना त्याचा अपघात झाला आहे. जेव्हापासून हा रस्ता तयार झालेला आहे, हा रोड तयार झालेला आहे, तेव्हापासून कितीतरी लोकांचे या ठिकाणी अपघात झालेले आहे, जीव गेलेले आहे. परंतु शासन आणि प्रशासन यांना अनेकदा आम्ही विनंती केली, काय त्यांना अर्ज केले, परंतु त्यांनी कधी लक्ष देण्याचं प्रयोजन या ठिकाणी दाखवलेलं नाही. आणि म्हणून आज आम्हाला हा कठोर निर्णय घ्यावा लागतो आहे की आंदोलन आम्हाला करायचं आहे आणि हा आम्ही सुरुवात केलेली आहे.
याचा जर योग्य निर्णय आता झाला नाही तर शासन आणि प्रशासनाला आम्ही 3 महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण बंद करू. त्यासाठी आम्हाला आपल्या प्राणाची बाजी लावायची वेळ आली तरी नक्कीच देऊ. आणि माझं विनंती आहे शासनास, प्रशासनास की त्यांनी काहीतरी करावं, ताबडतोब याची योजना करावी. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही याची योजना करावी. वास्तविक पाहता ज्यावेळेस हा रोड झाला त्याच वेळेस या ठिकाणी व्यवस्था करायला पाहिजे होती, परंतु शासन आणि प्रशासनाने फक्त हा रोड केला, बाकी कोणत्याही सुख सुविधा केलेल्या नाही. 11 सप्टेंबर 2024ला माझ्या भावाचा याच ठिकाणी ऍक्सिडेंट झाला, त्याचा तो झाला, परंतु तेव्हापासूनही शासनाने कोणत्याच प्रकारची दखल घेतलेली नाही आणि म्हणून आज आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
दखल घेतली नाही.
याच्या पुढे सुद्धा किती लोकांचे प्राण जातील हे सांगता येत नाही. म्हणून शासन आणि प्रशासनाने ताबडतोब या ठिकाणी लक्ष द्यावं, योजना करावी, नियोजन करावं, अन्यथा आम्हाला पुढच्या 2 महिन्यामध्ये, 1 महिन्यामध्ये याच्यापेक्षा जास्त कठोर निर्णय घेऊन आंदोलन करावं लागेल. एवढेच मी बोलू.
सुंदर भाऊ.
या आंदोलनाच्या ठिकाणी माजी सरपंच श्री रवींद्र भाऊ आष्टनकर आलेले आहे. त्यांना माझा प्रश्न आहे की आता समजा या आधी इथं अशा कोणत्या कोणत्या घटना घडल्या, तुमच्या दृष्टीमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी याच्या आधी झालेल्या आहेत ते सांगा.
माझ्या या कारकिर्दीमध्ये समृद्धीला कमसे कम 3 वर्ष होत आहे.
हां.
3 वर्षामध्ये रात्री बरेच ॲक्सिडेंट झालेले आहे आणि इथं शालेय विद्यार्थी मरण पावले आहे, शेतकरी मरण पावलेले आहे.
हं. हं.
एवढा घटना असून बी प्रशासनाने कोणतेही इथे कारवाई केलेली नाही.
या या.
शासनाला माझं एकच म्हणणं आहे की यांनी ह्या समृद्धी हायवे आहे, त्यानंतर अमरावती रोड आहे, रिंग रोड आहे, हिंगणा रोड आहे, त्याच्यावरती स्पीड ब्रेकर गतिरोधक लावायला पाहिजे.
हं.
जर भविष्यात जर नाही लागले तर इथं बरेच आपले हजारो मुलं हिंगण्यामध्ये जातात, विद्यार्थी जातात, शेतकरी जातात, तर बरेच रात्री बेरात्री एवढे अपघात होतात की बॉडी कोणी उचलायला नसते. माझे काल जो मुलगा मरण पावला, आज तो मुलगा मरण पावला, उद्या आमचे सर्व परिवार आहे, विद्यार्थी, आम्ही काय करायचं? नेहमी आम्ही हिंगणा आमचा यंग मुलगा आहे, तहसीलमध्ये आम्हाला काम द्यावं लागते.
नेमकं कोर्टाचा आदेश आहे की कुठल्याही पद्धतीचे ब्रेकर हायवेवरती लावल्या जात नाही.
नेमकं हो हो जास्त
हा मार्ग मग तुम्ही कसा सोडवणार आहे?
ठीक आहे.
जन आक्रोश झाल्यावर सगळे मार्ग वेगळे होते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही आतिश चिंचवान जवळ जाऊन पहा.
शिजवाला का दिलाय मग गतिरोधक दिलाय?
साहेब, आमची अशी इच्छा आहे की
आम्हाला ब्रेकर पाहिजे.
एक एक बोला, एक एक बोला.
जसं टोल वसूल करताना, टोल वसूल करता वेळी शासनाला आपली तिजोरी आणि महसूल जमा करण्याकरिता टोल पुढे ब्रेकर बसवता येते, परंतु शासनाच्या म्हणजे जनतेच्या हितासाठी किंवा जनतेचा जीव वाचवण्यासाठी आणि जनतेचा जीव सुरक्षित करण्यासाठी या ठिकाणी स्पीड ब्रेकर म्हणजे गतिरोधक का बसवण्यात येऊ नये?
तुमचे साहेब Gumgaon येथील आपणास हा प्रश्न आहे की मयूर सारख्या घटना याआधीही इथं घडलेल्या आहे, त्यासाठी आपण प्रशासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून कोणकोणत्या मागण्या करू इच्छिता? फलक खाली करा थोडे. हां.
याच्या आधी आम्ही Gumgaon च्या ग्रामपंचायततर्फे आम्ही ठराव दिलेला आहे. ठराव देऊनही त्याच्यावरती एकदा नाही दोनदा ठराव दिला आहे, परंतु त्याचे आतापर्यंत पाठपुरावा कुठलाही झालेला नाही आणि ते स्पीड ब्रेकर झालेला नाही. आतापर्यंत आमच्या गावचे 2-3 जीव गेलेले आहेत. इथे कित्येक लोक आतापर्यंत या रस्त्याने कित्येक लोक मरण पावले. जवळपास मला तर असं वाटते जवळपास 50 ते 60 लोक तर नक्कीच झाले असतील, कारण का बाहेर गावचे लोक, रस्त्याचे लोक, हायवेचे लोक. आणि यासाठी आपल्याला आता या सगळ्या लोकांनी सांगितलेलं आहे का चीजबोनला कसं काय झालं, हायवे तिथेही आहे, 8 नंबर हायवे तोही आहे आणि हाही समृद्धी मार्ग आहे. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये जेव्हा वर्धा हायवेवरती होऊ शकते तर आपल्या समृद्धी हायवेवरती का बरं नाही होऊ शकत, याचा आम्हाला शासनाला कारण विचारायचं आहे. आणि यानंतर जर नाही लावलं तर आम्ही सगळे लोकांना आता आष्टका साहेबांनी सांगितलं आहे, सरपंच साहेबांनी, की बा 2 महिन्यात जर नाही लावलं तर आम्ही खूप मोठं आंदोलन करू आणि या आंदोलनामध्ये आम्हाला जेलमध्ये जायची जरी वेळ आली तरी आम्ही जाऊ. परंतु आम्हाला सगळ्या लोकांना आमचा ठीक आहे, उद्या आमचा जीव आहे, प्रत्येकाचा जीव आहे, आमचं तर वय झालेलं आहे, परंतु जे नवीन मुलं आहे आता समोरच्या पिढीसाठी त्यांचा तरी जीव वाचायला पाहिजे. तुमची या सरकारची मुलं आहे, आमची मुलं आहे, सर्वांची आहे आणि याचा आपण योग्य ते विचार करून समोरचा निर्णय घ्यावा एवढं बोलतो.
आपल्या प्रमुख मान्य सरपंच साहेब, आपणाला एक प्रश्न आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आपण प्रशासनाला कोणकोणत्या मागण्या करू इच्छिता?
तसे आम्ही लेखी स्वरूपात आज मान्य तहसीलदार साहेब आणि ठाणेदार साहेबांना दिले आहे. त्यांच्यात आम्ही त्या प्रमुख 4 मागण्या होत्या.
हो
काही इथे ब्रेकर लावण्यात यावे,
हो.
जसे ब्रेकर लावले तसंच स्पीडसाठी स्पीड जे मीटर आहे ते स्पीड मीटर लावण्यात यावे, कारण अनेक ठिकाणी आम्ही भरतीसारख्या ठिकाणी पाहतो 40च्या वर धावतच नाही गाडी. आमच्या इकडे गाडी पेलतच नाही, 70-80च्या वेगानं धावते, त्याच्यामुळं गाडीचा बॅलन्स जमत नाही. तिसरा विषय आमचा सिग्नल पाहिजे. सिग्नल जर असला तर कदाचित त्याचा सिग्नल थांबून असला, लाल लागून असला तो थांबते, सिग्नल पाहिजे. आणि दुसरी चौथी गोष्ट पुन्हा तिथं फलक पाहिजे. अशा 4-5 मागण्या. आणि विशेष महत्व असं आहे का एखादी माणूस ऍक्सिडेंट करून ठोकून पळाला तर लहान गाडी चालवणारा माणूस मरून जाते, पण त्याला पकडणारा कोण राहत नाही, कारण इथं भर वस्तीत नाही ना, वस्तीच्या बाहेर आहे, इथं लोक थोडं राहते काही. आणि त्याच्यामुळं इथं कॅमेऱ्याची सुद्धा CCTV कॅमेऱ्याची सुद्धा सोय पाहिजे.
समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातामध्ये ज्यांचे प्राण गेलेले आहेत, अशा व्यक्तींची भरपाई कोणीच करू शकत नाही. पण महामार्गाचे जे मंत्री आहेत त्यांनी ही जबाबदारी का नाही स्वीकारावी? ज्या घरचा दिवा विझलेला आहे त्या घरचा आधार कोण करेल?
राष्ट्रीय महामार्ग मंत्र्यांनी त्या कुटुंबियांना लवकरात लवकर मदत करण्याची कृपा करावी, ही एक पाचवी मागणी मी टाकतोय.
बरोबर आहे.
कारण या मार्गाने, या महामार्गाने त्यांचा आधार हिरावून घेतलेला आहे.
गमावला गमावला.
जवळपास 3-4 वर्ष झालेले आहे. आता आमच्या गावचे काही लोक इथे अपघातामध्ये गेलेले आहे, निधन पावलेले आहे. तर आमच्या गावचे गेले तेवढाच आकडा आम्हाला माहित आहे, पण जेव्हा आम्ही कधी या रस्त्याने जातो, आम्हाला आता मागे एक अंगूरचा ट्रक पलटताना दिसला, काही कांद्याचे ट्रक पलटते. इथे भरपूर साऱ्या अशा दुर्घटना झालेल्या आहेत. आमच्या गावचे व्यक्ती गेले त्यामुळे आम्हाला फक्त त्यांचेच आकडे माहित आहे की हे गेले आणि त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करतो. पण या रोडवर आम्ही नसताना मला वाटतं पोलीस प्रशासन इथे जे इथे ड्युटी करतात त्यांना सुद्धा माहित आहे की इथे बाहेर गावचे जे लोक येतात त्यांचे ऍक्सिडेंट होतात, ज्यांच्या रेकॉर्ड आपल्याकडे नाही. कृपया प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि जे बाहेर गावचे लोक आहे, मला वाटते जवळजवळ या 3 वर्षामध्ये जवळजवळ 100च्या वर इथे लोक ऍक्सिडेंट होऊन मृत्युमुखी पडलेले आहे. ही अत्यंत दयनीय अशी घटना आहे आणि या घटनेचा जर आपल्याला इथे सुधारणा करायची असेल, लोकांचे जीव वाचवायचे असेल तर प्रशासनाने याची त्वरित दखल घेतलेली पाहिजे. जेणेकरून आता धनराजजी आष्टनकर यांनी सांगितलेलं आहे की इथे सीसीटीव्ही कॅमेरे असणे खूप गरजेचं आहे, कारण जो ऍक्सिडेंट करून पडून जातो त्याच्या कुठलाही थांग पत्ता लागत नाही आणि तो त्याच्यानंतर इथे कधी आला तर त्याच्या मनामध्ये ते भीती राहत नाही की अशी घटना माझ्या हातून पुन्हा नंतर कधी घडू नये, ही भीती त्याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही. त्यामुळे सीसीटीव्ही कॅमेरे असणे गरजेचं आहे. जवळजवळ 100 मीटर पासून इथे स्पीड ब्रेकर असणं गरजेचं आहे की ज्यामुळे तो जो सर्कल आहे तिथे जी गाडीची 70-80ची ट्रकची, फोर व्हीलरची, बाईकची स्पीड असते ती कमीत कमी 25च्या जवळजवळ यायला पाहिजे, जेणेकरून हे अपघात टाळता येईल. त्याच्यानंतर त्या सर्कलमध्ये गेल्यानंतर बाहेरचे जे लोक येतात त्यांना माहित नाही कुठल्या मार्गाने जायचं आहे, कुठे जायचं आहे, याची दिशाभूल होते, कारण तिथे पुरेसे असे सूचना फलक नाही. तर सूचना फलक शासनाने त्वरित लावणे तिथे गरजेचे आहे. आणि स्पीडोमीटर जर असेल तर त्या कोणत्याही गाडीच्या स्पीडवर आपल्याला नियंत्रण ठेवता येईल. आणि शासनाने हे जर उपाययोजना केल्या तर मला वाटतं निश्चितच येणाऱ्या काळामध्ये दुर्घटना इथे घडणार नाही, की ज्यामुळे ही खरी श्रद्धांजली मयूरला ठरेल की याच्यानंतर इथे कोणती दुर्घटना घडणार नाही.
आणि ह्या जर उपाययोजना आपण केल्या, शासनाने जर ह्या उपाययोजना जर इथे केल्या तर निश्चितच ही खरी श्रद्धांजली मयूरला ठरेल. ही आमची.
थांबा भाऊ. ज्यांना देशाच्या सीमेवर मरण्याचे ज्याचे स्वप्न होतं तो या ठिकाणी मृत्युमुखी पावलेला आहे. अरे ज्याला देशाचे रक्षण करायचे होतं त्यांच्या जीव या समृद्धीला घेतलेला आहे. असे किती जीव ह्या समृद्धी घेणार आहे हे सांगा आणि तात्काळ प्रभावाने या ठिकाणी उपाययोजना करून आपल्या समृद्धीला सुरक्षित करण्याचे काम शासना व प्रशासनातर्फे करण्यात यावे ही नम्र विनंती. धन्यवाद. चला.
मंडळ अधिकारी.
सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया कुणी रॉंग साईड गाडी टाकू नये. नियम दुसऱ्यासाठी नाही, नियम आपल्यासाठी आहे.
सर, Gumgaon गावातील एक मयूर कुबडे नावाचा पोरगा काल याच ठिकाणी समृद्धीच्या या स्टार्टिंग पॉइंटवर मृत्युमुखी पडला आहे आणि त्यासंबंधी Gumgaon गावातील सर्व नागरिकांनी एक रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु शासनालाही एक संधी मिळावी म्हणून हा थोडक्यात आज आंदोलनाचा एक प्रयोग झालेला आहे. मात्र या ठिकाणी आज आंदोलकांनी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार किंवा शासनाला धरणावर धरण्याचा असा कोणताही एक प्रकार केला नाही आणि शांततेत हे सगळं करण्याचा प्रयत्न पूर्णपणे केला. त्यासंबंधी तुम्ही एक या यशस्वी शाळेमध्ये एक शिक्षक म्हणून आहात, तर आपली यावर काय प्रतिक्रिया आहे हे थोडक्यात तुम्ही मांडा.
हे बघा, याच्या आधी सुद्धा याच ठिकाणी या स्पॉटवरती ऍक्सिडेंट झालेले आहेत. आपण आंदोलन करण्याआधीच म्हणजे शासनाला याची कल्पना यायला पाहिजे होती किंवा इथले जे काही पदाधिकारी आहेत त्यांना याची कल्पना यायला पाहिजे होती. याच्या आधीच या ठिकाणी काहीतरी बॅरिकेड म्हणा किंवा तुम्हाला त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर वगैरे आधीच लावायला पाहिजे होते. आणि लोकांचं आंदोलन ज्या म्हणजे लोक चिडतील किंवा लोक काहीतरी विघातक कार्य करतील त्याच्या आधी शासनाने या ठिकाणी बॅरिकेड म्हणा किंवा तुम्हाला स्पीड ब्रेकर लावायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर आहे सर. त्याच्यासोबत हा समृद्धी महामार्ग आहे.